चला तर ऑर्डर वगैरे देऊनशी आलोय आपण एच पी गॅसवाल्याकडे. Hello Uma madam, Koli's kitchen आहे. काय काय भेटतंय आपल्याकडे? शाळेतून आली का इकडेच झोपणार ती. आणि मागून मला आवाज दिला या लोकांनी, कारण लाइटिंग बघा आता फॉगवाली. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज तीस तारीख आणि तीस तारखेच्या दिवशी आपला फूड लायसन्स आलेला आहे. म्हणजे जो गाल्यामध्ये आपण cloud kitchen शिफ्ट करणार आहोत त्या गाल्याचा फूड लायसन्स आणि गुमस्ता बाकीचे सर्व जे काही डॉक्युमेंट आहेत ते सर्व क्लिअर झालेले आहेत. आता आता आपल्याला कमर्शियल सिलेंडरसाठी जाऊन अप्लाय करायला लागेल. म्हणजे आपला प्लॅनिंग आहे एक तारखेपर्यंत आपण आपला जो Cloud kitchen आहे तो शिफ्ट करायचा गाल्यामध्ये, पण त्याच्या आधी आम्ही थोडीशी अभिषेकसारखी पूजा वगैरे पण घालणार आहोत. शनिवार आहे आणि आपल्या बेलापूर C B D बेलापूरच्या ऑफिसच्या एरियामधनं भरपूर साऱ्या Fish थाल्या, चिकन थालीज आलेल्या आहेत. मोस्टली Fish थालीचच आहेत. उमा, आज चिकन थालीची ऑर्डर नाही ना एक पण? नाही, आज चिकन थालीची एक पण ऑर्डर नाही, सर्व Fish थालीच्याच ऑर्डर आहेत. इकडे किचनमध्ये आपले सर्व शेफ आहेत. बोंबील, कोलंबी, प्रॉन्स, पापलेट आणि कोलिम आणि भाकऱ्या वगैरे भुसताना दिसतात. झाल्या काय ताई भाकऱ्या? झाल्या ना? हे बघा कशा भाकऱ्या मिळतात तुम्हाला. आणि आपला लायसन्स आहे ना, कॉंग्रॅच्युलेशन सर्वांना, अभिनंदन. लवकरात लवकर आपण जाऊ आता आपल्या गाल्यामध्ये. तर धन्यवाद सर्व मंडळींना, खूप शुभेच्छा पाठवल्या आणि खूप साऱ्या टिप्स, सजेशन वगैरे दिल्या तुम्ही. आणि आज पहिल्यांदा आम्ही सोलकढी पण बनवतोय बघा. तर आज सकाळी ऑर्डर आली सोलकढीची, तर विचार केला की सोलकढी पण बनवून बघूया. आणि या बाजूला आपले मसाले पण रेडी आहेत. कोलीज किचन अस्सल आगरी कोळी मसाले नसेल ऑर्डर केले तर नक्की करा. हे बघा अशी पॅकिंग करून मिळतात तुम्हाला. आणि एवढ्या साऱ्या आपल्या पेंडिंग ऑर्डर्स आहेत त्या आज संध्याकाळी कुरिअरमध्ये पाठवायच्या आहेत. तर आता एक वाजता डिलिव्हरीला जायचं आहे आपल्याला, सव्वा बारा वाजता पॅकिंगला सुरू करूया आणि डिलिव्हरी वगैरे करून झाल्यावरती मग आपण ते फॉर्मॅलिटीज आहेत आपल्या सिलेंडरच्या, कमर्शियल सिलेंडरच्या वगैरे, ते जाणण्यासाठी मग आपण एच पी गॅस सिलेंडरवाल्यांकडे जाऊया आणि विचारून घेऊया. चला आलोय याक इन्स्टिट्यूटमध्ये, पुजारी साहेब आहेत इकडे. आपण आपल्याकडनं पापलेट आणि सुरमई थाली मागवली ना. Thank you thank you. आणि काय कोर्स वगैरे करून देणार ना कोण आलं तर? एस टी सी डब्ल्यूसाठी येत आहे तर करून देतील बघा पुजारी. Thank you.
चला तर बेलापूरच्या ऑफिस ऑफिसमध्ये डिलिव्हरी वगैरे फूड डिलिव्हरी देऊन आलो. आणि इथे बघा स्टफ पापलेट, विनाताई दोन स्टफ पापलेटची. आज शनिवार व्हेज थालीची ऑर्डर आली का नाही? आज नॉनव्हेजच्याच ऑर्डर आहेत, एकच व्हेजची ऑर्डर आली, ती पण आपण देऊन आलो सकाळी. आणि आता स्टफ पापलेट.
मॅडमला काम करायला ठेवले आणि दोन स्टाफ माझे पिझ्झा खातात माझ्या समोर.
<laughs>
हा काम कोण करणार? मॅडम, मॅडमची हालत बघा.
तर आज तर आज जेवढ्या डिलिव्हऱ्या होत्या तेवढ्या फूड डिलिव्हरी होत्या तेवढ्या करून आलो. आणि इथे बघा सपनाताई पिझ्झा बनवलाय. हां विनाताई एन्जॉईंग ना? हां, आणि मसाल्यांच्या ऑर्डर भरपूर येतात, पुन्हा आपल्याला मसाले मागवायला लागतील. चला पिझ्झा खाऊया आणि एच पी गॅसवाल्याजवळ जाऊया आपण फॉर्मॅलिटीज डॉक्युमेंटेशन विचारण्यासाठी. चला मसाल्याच्या ऑर्डर लिहिण्यामध्ये उमा बिझी आहे. आणि इथे बघा अनयाने भरवायला घेतलाय.
सांडा सांडा
अनया सांड नको भरव, आज अनया मम्मा आहे आणि उमा अनया आहे.
हो बस.
चला तर ऑर्डर वगैरे देऊनशी आलोय आपण एच पी गॅसवाल्याकडे. म्हणजे आपल्या किचनमध्ये सिलेंडर गॅस वगैरे शेगडी वगैरे येणार, त्यासाठी कमर्शियल सिलेंडर वगैरे लागतील ना, त्याचीच इन्क्वायरी घेण्यासाठी की काय काय डॉक्युमेंट्स वगैरे लागतात ते विचारण्यासाठी. म्हणजे आपला फूड लायसन्स तर आला आहे, तर आणखी काय काय डॉक्युमेंट लागतील ते पण विचारूया. चला एच पी गॅसमधनं बाहेर पडलोय आणि डॉक्युमेंट्समध्ये एक गुमस्ता, फूड लायसन्स आणि काहीतरी आठ हजार रुपये लागतात. जास्त काय दिवस जात नाही, एका दिवसामध्ये ही फॉर्मॅलिटी पूर्ण होते. म्हणजे कमर्शियल सिलेंडर तुम्ही जर बुक करायला जाताय तुमच्या क्लाउड किचनसाठी तर जास्त काही फॉर्मॅलिटीज नाही, एका दिवसामध्ये कंप्लीट होणारा प्रोसिजर आहे. तर आता आपल्याला जे काही सॉफ्ट कॉपी आहे आपल्याकडे ते हार्ड कॉपीमध्ये कन्वर्ट करून यांना द्यावं लागेल. तर हे सर्व माहिती तुम्हाला यासाठी देत आहे, तर तुम्हीही इन फ्युचर जर प्लॅन करताय Cloud kitchen वगैरे टाकण्याचं तर तुम्हाला कुठं ना कुठं उपयोगी होईल. चला एच पी गॅसवरनं आलो आणि इकडे आपला कुरिअरवाला आलाय आणि जे काय तुम्ही मसाले आपल्याकडनं ऑर्डर केले होते ते सर्व घेऊन जाणार. बघा जे कोणी ऑर्डर केलेत त्यांचे मसाले आज शनिवारी चाललेत, तर तुम्हाला दोन ते तीन दिवसापर्यंत पोहोचत असतात. आज रविवारमध्ये येतंय म्हणून थोडे एक दिवस लेट होतील. हे बघा सर्व घेऊन चाललाय. आणि उमा गुमस्ता licence, food licence, Aadhaar card आणि सर्व काही घेऊन आपल्याला कमर्शियल सिलेंडर घेण्यासाठी जावं लागेल. ओके, आणि आठ हजार रुपये पण भरायचे आहेत.
सिलेंडरसाठी
हां, जास्त काही मोठा प्रोसिजर नाही, एक दिवसामध्ये कंप्लीट होणारा प्रोसिजर आहे. हां, तर आपण जेव्हा पाहिजे तेव्हा जाऊन घेऊन येऊया. हो गया ना? साईन घे त्याची, कोणचे कोणचे पाठवलेत त्याचं.
अभी हम लोग के शॉप में आना सब कलेक्ट कर.
चला तर आज संकष्टी आणि संकष्टीची पूजा वगैरे करून, जेवण वगैरे करून, प्रसाद खाऊन आता आलोय आपण आपल्या गाल्यावरती, कारण आपल्या मिस्त्रीचा फोन आलाय आणि त्यांनी सांगितलंय की फर्निचर रेडी झालाय, तुमचा टेबल रेडी झालाय.
कैसे मेरे चॉईस?
आणि इकडे बघताय जो आपण सनमायका चॉईस केला होता तोच टेबलावरती मारलाय. तर कसा वाटतंय? भारी वाटतंय ना? हां, एकदम मस्त झालाय टेबल.
हाईट बीट बरोबर बरोबर आहे.
आणि बघा अशीच उमा उभी राहणार ना मासली विकायला, <laughs> पैसे घ्यायला.
मस्त पैसे घ्यायला पैसे द्या, पैसे. खाल्लं तुम्ही दोन थाली,
आणि आणि इकडे बघताय तुम्ही या बाजूनी पण बघा कसा दिसतंय टेबल. शिव ड्रॉवर उघडून दाखव, भरपूर सारे ड्रॉवर्स आहेत त्याच्यामध्ये.
एक चिकन थाली, एक स्टफ पापलेट थाली,
हा, अरे बापरे, एक मोठा ड्रॉवर पण आहे याच्यामध्ये. काय चिवूला ठेवणार?
हे बघ,
<laughs> हा, हे बघा, ही
हे बघ.
पापलेट थाली.
ही बघा कुठे घुसली. <laughs> तर आता उमा कशी उभी राहणार दाखव तू. Hello Uma madam, Koli's kitchen आहे, काय काय भेटतंय आपल्याकडे?
Yes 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 yes. आपल्याकडे सर्व प्रकारचे एकदम फ्रेश Fish भेटतात आणि आपले स्पेशल आहे स्टफ पापलेट, पापलेट भरीत थाली.
अच्छा, फेमस पापलेट भरीत, Koli's kitchen famous पापलेट भरीत ही आपली टॅगलाईन आहे.
येस, ते मी ऑर्डर करू.
हा, थोड्याच दिवशी इकडे आपला बोर्ड येणार आहे, त्याच्यावरती लिहिणार आहोत आम्ही कोलीज किचन स्पेशल पापलेट भरीत.
स्पेशियस आहे पण हे बनवलेलं आहे.
पापलेट भरीत खाण्यासाठी तुम्ही येऊ शकता.
स्टोरेज स्टोरेज
हे बघा भारी बनवलं आहे ना पण. आणि मेन म्हणजे सनमायकाचा चॉईस माझा होता, तोच एकदम भारी उठून दिसतो.
स्टोरेज चांगलं बनवलं. मी मी सर्व चॉईस माझंच असते.
हा तुझाच म्हणजे माझाच, मीच तुला सांगितलं ना हा सिलेक्ट कर. हा तर
आणि आपल्याला सांगितलं होतं की कलर पण बदला एक ताईने. आपल्याला ना फुल व्हाईट करायला पाहिजे, करू आपण नंतर.
हा पण नंतर करूया.
हा, व्हाईट करू.
आणि इकडे पण एक सनमायका येणार आहे, तो आल्यावरती अजून भारी दिसेल.
यो.
आणि शेल्फ पण येणार आहेत ना?
शेल्फ पण येणार.
हा, वरती वरती इकडे असे स्टोरेजसाठी येणार.
आणि हे जे कबर्ड्स आहे ते इतके स्पेशियस आहे की मी पण याच्यात घुसलेली आहे.
हा आणि आपण झोपू शकतो इकडे बघा.
हा, शाळेतून आली का?
आता शाळेतून आली का इकडेच झोपणार ती याच्यामध्ये. तो ते काढायला सांगूया ना, तो कंपार्टमेंट जो आहे ना तो काढायला सांगूया, मग तुझे पाय पण पोचतील, आरामात झोपू शकते.
बॅग इथे ठेवणार मी. हो.
चला तर थर्मास झाला आपला, शेगडीही झाली आणि इकडे आता टेबल पण झाला. आता फक्त शेल्फ बाकी आहे, तर तो पण झाला की आपण तो पण मागूया. आता ही हाईट बरोबर आहे ना, बाहेरनं दिसेल ना तुला मासली इथे इथे ठेवलेली? म्हणजे महोत्सवामध्ये कसे लावतात आपले एक एक स्टफ मध्ये थोडे दिवस लावू आपण असं.
मच्छी, रॉ मच्छी नाही बनवलेला बनवलेला
रॉ मच्छी नाही, सॅम्पलसाठी हा बनवलेला. हा पापलेट भरीत ठेवू, पापलेट हे ठेवू असा थोडे दिवस.
स्टफ्ड म्हणजे आपल्या थाली डिस्प्लेसाठी जे आहे
हा दिसल्या दिसल्यासाठी. चला तर उद्या न्यू इयर आहे, तर thirty first December.
thirty first
तर आता आपल्या एन एम सीला एन एम एम सीला बहुतेक लायटिंग वगैरे केली असेल, तर ते
हा, ते
उद्याच आपण बोलू नाही शकत आपल्या
बघण्यासाठी जाऊया उद्या. हां बरोबर, उद्याचा काय आपल्याला भेटेल नाही भेटेल थर्टी फर्स्ट मनवायला, तर आत्ताच आपण जाऊया. मस्त, हां महानगरपालिकेला जाऊया, बघूया लायटिंग वगैरे केली काय तिकडे.
महानगरपालिकाचे
चला तर मंडळी, आलोय आपण. कुठे आलोय?
Happy new year N M M C.
Happy new year N M M C. आणि आता थोड्याच टायमाने तुम्ही बघणार,
थाउजंड ट्वेंटी फोर.
Wow, हे बघ काय दिसते ना एकदम भारी, नंबर वन.
बापरे,
इथे उद्या एवढं पब्लिक असेल ना की काहीही दिसणार नाही. बघा तुम्हाला इथून दिसणार.
वाव, किती सुंदर वाटते बघ. चलो,
हे बघा लाइटिंग बघ कशी आहे. चला उतरलोय गाडीतनं आणि आत्ता बघा हाय ना एकदम सुंदर नजारा. आणि आपला इकडे राष्ट्रीय झेंडा, बोला भारत माता की जय. तर अनाया, हा जो डेकोरेशन आहे तो खास इंडिपेंडन्स डे साठी आहे ना?
काय पण उद्या न्यू इयर आहे.
अरे इंडिपेंडन्स डे आहे उद्या, तर हॅपी न्यू इयर आहे, नुसता न्यू इयर नाही.
नाही, येस,
आणि त्याचसाठी बघा नवी मुंबईचा N M M C full चमकवलाय, भारी आहे. म्हणजे ही जी पब्लिक आहे ती एक पर्सेंट पण नाही. उद्या जर आले तर तुम्हाला पाऊल टाकायला पण जागा नाही मिळणार.
उद्या
मस्त एकदम ग्रीनरी आहे इकडे आणि त्या गवतावरतीच बसून सर्व नजारा. नूतन वर्ष अभिनंदन काहीतरी लिहिलंय, भारी. आता समोरनं चाललोय आम्ही आणि मागून मला आवाज दिलाय या लोकांनी, कारण लाइटिंग बघा आता फॉगवाली थीम आहे ना, एक एक थीम बघायला मिळतंय तुम्हाला. हा हे बघा फॉगवाली फिलिंग आली. कसं वाटतंय अनया? हा ते आयफिल टॉवरला गेलेलो बघ, ते असे स्पार्कलिंग व्हायचं मध्ये मध्ये.
तू गेला होता, आम्हाला काय माहितीये.
हा ते sparkling forty three forty two काय होणार आहे आता? आज न्यू इयर थोडी आहे.
न्यू इयर आहे आज, new year, pre new year
बारा वाजता.
अरे बारा पण नाही वाजले नाही, एक असलं आता सव्वा अकराच झालेत. ट्रायल करतात ट्रायल, पण आमच्यासाठी बरं आहे. उद्या भेटेल का नाही बघायला, <laughs> पण आज ट्रायल बघायला मिळेल. Seven six five four three two one, happy new year, happy new year, happy new year.
trial हो गया. happy new year. कल नहीं मिला तो आज के वीडियो में डाल देंगे.
हे बघा हॅपी न्यू इयर नाही आला पण बाकी सर्व आला. फटाक्या पण नाही फुटल्या.
चला तर मंडळी, साडे अकरा झालेत, म्हणजे आजचा दिवस पण संपला. आणि शनिवार शनिवार बोले तर चांगला दिवस गेला. सकाळच्या टायमाला आपल्या बेलापूरच्या ऑफिसेसमधून भरपूर साऱ्या ऑर्डर आल्या, रेसिडेन्शियलही आल्या, पण आजूबाजूलाच होत्या आणि मजा आली त्यांना फूड डिलिव्हर करायला. आणि संध्याकाळच्या टायमाला उमा आपल्याला जास्त ऑर्डर नाही आल्या ना.
नाही, म्हणून मी माझ्यासाठी थोडा टाइम काढला, पार्लर विर्लर मध्ये गेले.
हां हा, पार्लरला वगैरे जाऊन आली आणि बघा आयब्रोज वगैरे करून आली.
हा, एक महिना झाला.
फायनली टाईम भेटला तिला एक महिन्यानंतर. आणि आम्हाला असा टाईम मिळाला की आम्हाला थर्टी फर्स्टच्या ऑर्डरी सर्व बुक करून आल्या ना.
येस.
हां, तर उद्याचा आमचा शेड्यूल फुल पॅक. हां, फक्त रात्रीच्या अजून दोन तीन ऑर्डरी घेऊ शकतो आपण पण.
तरी मी बोलले, हा, तरी मी बोलले अकरा वाजेपर्यंत आपल्याला क्लोज करायचा, कारण इथला व्ह्यू बघायला यायचंच आहे आपल्याला.
हां, तर उद्या पण आम्ही येणार आहोत इथे, धमाका होणार आहे ते बघण्यासाठी.
हा
पण आजचा नजारा तुम्हाला दाखवला जो एक तारखेला बघायला मिळणार आहे तुम्हाला इन ॲडव्हान्समध्ये.
हा, बरोबर. येस.
हां, तर आज आपला फर्निचरचा पण काम झाला आणि भरपूर साऱ्या ऑर्डरी थर्टी फर्स्टच्या पण घे ॲडव्हान्समध्ये घेऊन टाकल्या.
बरोबर.
हां, तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपूया ना.
येस.
हां, तर आवडला असेल, हां, तर आज तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ शकलो, म्हणजे तुम्ही कमर्शियल गॅस सिलेंडर वगैरे हे करायला लागतात तर कोणते कोणते तुम्हाला लायसन्स आणि डॉक्युमेंटेशनची गरज पडते.
तर लाईक करा, कमेंट करा. बरोबर.
हां, तर इन्फॉर्मेशन आवडली असेल, ओव्हरऑल ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा.
लाईक करा, कमेंट करा, share.
Till then take care, bye bye. ॲडव्हान्समध्ये तुम्हा सर्वांना happy new year.
Happy new year.
चला.